छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कराची विभागणी प्रामुख्याने दोन भागामध्ये, पायदळ, घोडदळ. पायदळाचा प्रमुखास सरनोबत म्हणत, तो पायदळातील सर्वोच्च अधिकारी होता. घोडदळामध्ये सुद्धा दोन प्रकारचे अधिकारी होते, एक होता शिलेदार आणि दुसरा बारगीर. शिलेदाराकडे स्वतःचा घोडा आणि स्वतःची हत्यारे असत, तर बारगिरांना सरकारकडून घोडा आणि हत्यारे दिले जात. घोडदळात बारगिरांची संख्या अधिक होती. घोडदळाच्या अधिकाऱ्याला सुद्धा सरनोबत म्हणत. नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते असे काही महाराजांच्या घोडदळाचे सरनोबत प्रसिद्ध होते. त्यानंतर महत्त्वाचं म्हटलं, महाराजांकडं हेर खाते, किल्ल्यामध्ये सागरी किल्ले, आरमार हे प्रमुख प्रशासकीय विभाग होते. हेर खाते हे शत्रूंची माहिती आणण्यामध्ये पटाईत होते. बहिर्जी नाईक हा हेर खात्याचा प्रमुख होता. सुरतेची मोहिमेपूर्वी बहिर्जी नाईकांनी सुरत शहरातील संपूर्ण माहिती महाराजांनी आणून दिली होती. किल्ले. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष व नियंत्रण ठेवता येते. परकीय आक्रमण झाल्यास किल्ल्याच्या आश्रयाने प्रजेचे रक्षण करता येते. किल्ल्यावर अन्नधान्य, युद्धाचं साहित्य आणि दारुगोळा साठवण्यासाठी बरीच काही अशी व्यवस्था होती. स्वराज्यामध्ये सुमारे 300 किल्ले होते. या किल्ल्याची बांधणी आणि दुरुस्तीसुद्धा महाराजांनी केली होती. राजगड, प्रतापगड, पावनकर यासारखे डोंगरी किल्ले महाराजांनी बांधले आणि किल्ल्यावर प्रशासनाच्या दृष्टीने किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस असे अधिकारी त्यांनी ठेवले होते. तर कारखानीस हा किल्ल्यावरील धान्याची कोठी आणि युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी नेमलेला अधिकारी होता. त्यानंतर महाराजांनी सांगरे किल्ल्याचेही महत्त्व ओळखले. त्यांनी बांधलेल्या जलदुर्गापैकी मालवणचा म्हणजे सिंधुदुर्गचा किल्ला उत्कृष्ट असा किल्ला होता. सिद्दीला शह देण्यासाठी महाराजांनी सिंधुदुर्गाच्याच बाजूला पदमदुर्ग नावाचा हा किल्ला बांधला होता. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी तसेच सुरत व राजापूर येथील इंग्रज वखारवाले हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत. या अडथळ्यास पायबंद घालणे आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे यांची आवश्यकता होती. यासाठी महाराजांनी आरमार उभे केले. महाराजांजवळ विविध प्रकारची जहाजे होती. यात गुराब, गलबत आणि पाल ही लढाऊ जहाजे होती. कल्याण भिवंडीची खाडी, विजयदुर्ग आणि मालवण येथे जहाजे बांधली जात. मायनाक भंडारी आणि दौलत खान हे त्यांच्या आरमाराचे प्रमुख होते.